बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनलवर. आज आपण लेंडी धरण परिसरातील गंभीर परिस्थिती आणि तिथल्या स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलेल्या भावनांवर चर्चा करणार आहोत. धरणाच्या गळभरणीच्या कामामुळे रावणगाव, हसनाळ आणि इतर गावांमधील जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र आहे, असे नागरिकांचे मत आहे. चला, या प्रकरणाची सविस्तर माहिती जाणून घेऊया. लेंडी धरणाच्या बावन्न मीटर गळभरणीचा वादग्रस्त विषय मार्गी लागला आहे, परंतु यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आणि भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचे नागरिकांचे बोलणे आहे. मे महिन्यातील सततच्या अवकाळी पावसामुळे लेंडी आणि मांगोळ नद्यांच्या संगमस्थळी धरणाचा कट्टा बंद करण्यात आल्याने पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे, असे नागरिकांचे मत आहे. यामुळे रावणगाव, हसनाळ आणि रावणगाव, गोणेगाव यांच्यातील संपर्क पूर्णपणे तुटल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. अवकाळी पावसामुळे गावकऱ्यांचे हाल होत असल्याचे चित्र आहे, असे नागरिकांचे बोलणे आहे. रस्ते पाण्याखाली गेले असून गावकऱ्यांचा बाहेरच्या जगाशी संपर्क तुटल्याचे स्थानिकांचे मत आहे. शेतं उद्ध्वस्त झाली असून मूलभूत सुविधांचा अभाव जाणवत असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. लेंडी धरणाच्या गळभरणीमुळे पाण्याची पातळी सतत वाढत असल्याचे नागरिकांचे मत आहे. रावणगाव, हसनाळ आणि गोणेगाव यासारख्या गावांमधील नागरिक पूर आणि अवकाळी पावसामुळे संकटात सापडल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. खानापूर गावठाण पुनर्वसन योजनेत नागरिकांना कोणत्याही सुविधा मिळाल्या नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. तसेच सानुग्रह अनुदान आणि भूखंड वाटपाचं काम रखडल्याचेही नागरिकांचे बोलणे आहे. लेंडी धरण परिसरातील या गंभीर परिस्थितीवर शासन काय पावलं उचलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे, असे नागरिकांचे मत आहे. आम्ही या विषयावर सातत्याने लक्ष ठेवून आहोत आणि नवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला या विषयावर काय वाटतं? खाली कमेंटमध्ये आपली मतं जरूर कळवा आणि अशा महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन बातमीसह.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात होऊ घातलेला हा लेंडी प्रकल्प, त्याच्याबद्दल आम्ही आपल्याला या ठिकाणी महत्त्वपूर्ण बातमी देत आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये लेंडी धरणाच्या कामाला गती आलेली आहे आणि आपण आज घडीला मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस पडल्यानंतर ज्या ठिकाणी गळभरणीचं काम सुरुवात करण्यात आलं होतं धरणाचं, त्या धरणाच्या गळभरणीची तिसरी स्टेप आता या ठिकाणी चालू आहे, जे अ, पन्नास मीटरचं जे काम होता, जे ज्या ठिकाणी ज्याच्यावर लोकांचा आक्षेप होता, ज्या ठिकाणी ज्याच्यावर लोकांचा आरोप होता की हे काम करण्यात येऊ नये, विरोध होता, ते कामाला गती आल्यामुळे त्या ठिकाणी आता मे महिन्यामध्येच अवकाळी पावसा पाऊस सततधार या ठिकाणी चार दिवसामध्ये पासून पडत असल्यामुळे आपण पाहू शकता देगलूर जाणारी जे रहदारी रावणगावमधली वाट आहे ते बंद झालेली आहे. त्या ठिकाणी तिराव पाणी पाच ते सहा फीट पाणी या ठिकाणी जमा झालेलं आहे. त्यांचा संपर्क या ठिकाणी रावणगाव, हसनाळ आणि गोनेगाव या तीन गावाचा संपर्क तुटलेला आहे फक्त अवकाळी पावसामुळे. आता याच्या पुढे तर पाऊस फार मोठ्या प्रमाणामध्ये होईल अशी शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. आणि त्या ज्या ठिकाणी जे जुने गावातले लोक राहत आहेत, जुन्या गावामध्ये आता या ठिकाणी पाहू शकता शंभरपेक्षा जास्त कुटुंब, त्याच्यापेक्षाही जास्त असतील ते कुटुंब या ठिकाणी वास्तव्याला आहेत आणि त्यांचे घराचे पूर्ण साहित्य गावामध्ये प्रत्येक गावागावामध्ये ते वास्तव्याला आहेत आणि संपूर्ण साहित्य असल्यामुळे सर्वांना या ठिकाणी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे. शासन म्हणते की गळभरणी आम्ही केलो तरी या ठिकाणी पाणी अजिबात थांबू देणार नाही अशी त्यांची या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील किंवा शासनाचे कर्मचारी असतील ते या ठिकाणी सांगितले होते की आम्ही गावामध्ये पाणी येऊ देणार नाही, परंतु पाण्याची पातळी वाढत चालल्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. रावणगावची मतदारसंख्या या ठिकाणी बावीसशेपेक्षा जास्त आहे आणि आपण पाहू शकता हसनाळ, रावणगाव, गोनेगाव हे तीन मुख्य वाटं होते आणि त्या वाटाचा आता आपण पाहू शकता रहदारी वाटावर नदीचा पाणी दुमत चाललेला आहे, तो थांबत चालल्यामुळे संपर्क तुटत चाललेला आहे. संपर्क तुटल्यामध्ये आता संपूर्ण गावकऱ्यांमध्ये हसनाळ असेल, रावणगाव असेल, गोनेगाव असेल या गावच्या लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आता असं जर पाणी थांबत गेला, कोंडत गेला आणि पातळी वाढत गेली तर त्यांचं जीणं या ठिकाणी मोठी जीवितहानी होऊ शकते अशी शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते.
भेटले नाही.
अजून तुम्ही गावातच राहत्या, अजून वाहतूक भत्ता पण मिळालेला नाही, नाही वाहतूक भत्ता बी मिळाला नाही बाहेर जाऊन राहण्यासाठी, तर धरणाचं काम चालू झालंय, ते मान्य आहे का तुम्हाला?
हां, लेकरायला भेटले नाही, पैसे नाहीत, काही नाही. नाही काय काय हा नाही काही नाही. हां हां,
मान्य नाही ते काम?
कामाचं काय नाही.
हां
पा पाणी पडल्यावर कुठे जा आम्ही आता बघा.
हां वाट बंद झाली तुमची तिकडे जायची.
ते हां, हळला तिकडे कुठे जाते आता.
हम्म.
आता ते बी वाट बंद होते आणि हे बी बंद होते, आम्ही करणार कसे आता?
वृद्ध लोकांची मोठी या ठिकाणी अडचण आहे, विद्यार्थ्यांची अडचण आहे, महिलांची अडचणी आहेत. आपण पाहू शकता आता पाणी दुमत चालल्यामुळे प्रत्येक गावागावाचा संपर्क तुटत आहे आणि त्याच्यामुळं आता विद्यार्थ्यांना शाळेला जायला भेटणार नाही. कोणाची जर रात्री बेरात्री काही मोठी दुर्घटना घडली तर त्यांना हॉस्पिटलपर्यंत सुद्धा जाण्यासाठी वाट भेटणार नाही. आणि जे तुटपुंजा जे वाट आहे, जे दळणवळणाची जे आता एकमेव वाट उरलेली आहे ते सुद्धा खड्डेमय झालेली आहे. रावणगाव ते डोरनाळीपर्यंत त्यांना रात्रीचा प्रवास करता येत नाही अशी अवस्था ह्या सुद्धा रोडची झालेली आहे. तर आता आपण पाहू शकता मोठी या ठिकाणची दूर अवस्था, दुर्दैनी अवस्था या लोकांची दाखवून दिलेली आहोत. तरी
तर आता हे तळं होऊ लागले, परंतु हे आपल्याला अंधारामध्ये ठेवून त्यांनी काम करू लागलेत, कारण का हे तळं कोंडणार नाही असं आम्हाला सांगले होते. आता हे त्यांनी आपलं आपण कोंडू लागले न सांगता.
नाही, पहा, तळ्याचं तोंड कोंडले, पाणी
आणि पाणी पूर्ण जमल्यावर नंतर आम्हाला जायला वाट नाही. ले लहान लेकरं आहेत, जर समजा कुणाला जर ताप आली, काही जर समजा दवाखान्याला जायचं असलं, कारणास्तव जर जायचं असलं तर वाट नाही. आणि हे रस्ते तर खराब आहेत आणि पाणी जर तुंबल्यानंतर जावं कुठून? आणि हे सगळं अंधारामध्ये ठेवून हे शासनानं हे बरोबर काम करणं गेलं आहे आणि हे चांगलं करावं.
आपण पाहू शकता लेंडी नदी आणि मांगोळ नदी या दोन नद्याला पूर आल्यामुळे दोन्ही नदीची पातळी वाढत चाललेली आहे. तोंड कोंडल्यामुळं आपण पाहू शकता वरच्यावरी आता पाण्याचा दाब गावाकडे फिरताना दिसून येते. त्याच्यासाठी संपूर्ण ना आज आपण पाहू शकता रावणगावचे या ठिकाणी काही महिला आहेत, त्या महिलांसोबत आम्ही संपर्क साधणार आहोत, कशा पद्धतीने ते या ठिकाणी वास्तव्याला आहेत आणि लेंडी धरणाची पातळी वाढत चाललेली आहे, त्याबद्दल आज आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आलो. आपलं नाव?
जाहिद भी.
आप यहाँ कितने साल से रहते?
बहुत साल से रहती, मैं बुढ़ी हो गई यहाँ पे.
और आपका यहाँ सामान वगैरह सब ऐसी है?
हाँ, वही सामान है, पूरा खाने का बर्तन है हमारे को सब. हमें आज डूब के मरने वाले हैं, हमारे गांव में पानी आने वाला है, हमें किधर जाना क्या नहीं हमारे को समझ में नहीं आ रहा, हम बहुत परेशान हैं.
आपको पुनर्वसन के बाहर जाने के वास्ते एक पत्र निकाला शासन, क्या आपको मान्य है क्या वो?
न- वो कुछ भी नहीं दिया उन्हें, हम आपको अभी कुछ भी नहीं दिया, क्या भी नहीं दिया, हम कैसा करेंगे? अब किधर जाएंगे औरत जात, हमारे को क्या है?
प्लाट पुनर्वसन प्लॉट भी नहीं?
जिधर पुनर्वसन में प्लाट भी नहीं है हमारे को, कुछ भी नहीं, क्या भी नहीं, हम क्या कैसे बनेंगे? हमारे पास एक दो रुपये भी नहीं जाने के वास्ते, सामान ले जाने के वास्ते.
अभी नदी का पानी बढ़ते जा रहा, आपको कैसा लग रहा हो?
वो बढ़ते जा रहा, गाँव में पानी आ सकता, गाँव के बाहर नहीं निकलने आता.
हाँ,
अब हम डूब के मर जाएंगे, क्या करेंगे फिर? अब हमें ऐसा हो गया हमारा.
आपण या ठिकाणी पाहू शकता रावणगावमध्ये राहणाऱ्या महिला या ठिकाणी कळकळीची विनंती करतात शासनाला की कशा पद्धतीने या ठिकाणी कोणी लक्ष का देत नाही आमच्याकडं. ज्या पद्धतीनं गळभरणी करण्यात आली, न ऐकता गळभरणी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावून करण्यात आल्या, त्याच आज पाहू शकता लेंडी धरणात राहणारे रावणगाव पहिल्या टप्प्यातील गावातील नागरिक आमच्या सोबत आहेत. जाणून घ्या त्यांची परिस्थिती या ठिकाणी कशा पद्धतीची आहे. पाणी पातळी वाढत चालल्यामुळं त्यांच्या आता मनाची सुद्धा पातळी कशा पद्धतीने हलावलेली आहे ते सुद्धा जाणून घ्या. क्या कहेंगे आप, आपका यहाँ का कैसा चल रहा जीवन?
यहाँ का जीवन इतना फार कंडीशन बेकार है, जो कि हम पानी में अभी पानी तो बढ़ रहा है, रहना मुश्किल हो गया. और जो कर्मचारी आए थे कि भाई बोले कि हाँ हम पानी नहीं रुकाएंगे, आपको तकलीफ नहीं देंगे और आपका कोई हम ज़्यादा से ज़्यादा हम पानी नहीं रुकाएंगे यहाँ पे, तो फिर भी बारिश जैसा जैसा ज़्यादा हो रहा वैसा वैसा पानी रुक रहा और रहने में बंद हो गया, बंद हो गया, वो रास्ता बंद हो गया, देगलूर संपर्क टूट गया, हसना संपर्क टूट गया और ये रास्ता भी जो मुरुम डाल तुम बोले थे वो अभी तक भी नहीं डाले.
नहीं, जो नदी में से रास्ता जाना आने का था वो बंद हो, हाँ देगलूर संपर्क टूट गया।
फिर एक तो परिस्थिति ऐसी कि रहना और मरना जीना बरोबर हो गया, जैसा कि एक पेशेंट ए सी में रहता वैसा ये गांव की हाल हो गई.
आपण या ठिकाणी पाहू शकता रावणगावची दुरवस्था आपल्याला दरवर्षी आम्ही या ठिकाणी दाखवून देत होतो, परंतु दोन हजार पंचवीसमध्ये मे महिन्यामध्ये आता आपण पाहू शकता अवकाळी पाऊस थोडंफार या ठिकाणी सततधार तीन दिवसापासून पडल्यानंतर ज्या ठिकाणी वादग्रस्त जे पॉईंट होता धरणाचा तो या ठिकाणी मुठी मु- तोंड मुचवण्यात आला.
शासन आमच्याकडे लक्ष टाकत नाही म्हणा.
दोन नद्याचा संगम होतं आणि ते दोन नद्याच्या संगममुळं आता पाणी पातळी त्या ठिकाणी थांबल्यामुळं वाढत चाललेली आहे.
थोडं थांब, माझी फोटो घेते गाडीवर.
रावणगाव हसनाळ या दोघांमध्ये संपर्क होता, लोकांचा ये जा होता, ते संपर्क तुटलेला आहे आणि यांना देगलूर जाण्यासाठी सुद्धा गावाच्या लगत नदीतून बाहेर जावं लागत होतं, ते पण संपर्क तुटलेला. आता एकमेव यांना मुखेड वाट रावणगाव भाटापूर मार्ग जाण्यासाठी उरलेली आहे. त्याच्यावर सुद्धा पाणी आला तर ह्यांचे महिला या ठिकाणी कुटुंब शंभरपेक्षा जास्त कुटुंब वास्तव्याला राहतात. त्यांचे पूर्ण साहित्य गावामध्ये आहे, घरगृहस्थीचं साहित्य जे लागते जीवनावश्यक ते संपूर्ण साहित्य गावामध्ये आहे. त्यांना जर शासनानं वेळ दिली नाही तर ते या ठिकाणी पाहू शकता जलसमाधी घेण्याऐवजी त्यांना दुसरा कोणताही पर्याय उरणार नाही, अशी अवस्था रावणगावच्या आणि हसनाळ आणि इतर गावाच्या लोकांची दिसून येते. अत्यंत मोठी दुरवस्था या ठिकाणी लोकांची झालेली आहे. जे लोक या ठिकाणी शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, जे गावामध्ये राहतात त्यांना गावापेक्षा गावाच्या पलीकडे जाऊन राहण्यासाठी पुनर्वसनमध्ये सुद्धा सोयीसुविधा झालेली नाही. पुनर्वसनमध्ये जाऊन राहण्यासाठी आत्ता आजच्या घडीला त्यांना कोणतीही सुविधा शासनातर्फे करून देण्यात आली नाही. त्या गावकऱ्यांची अशी मागणी आहे की कमीत कमी या वर्षी तर त्यांना या ठिकाणी पाणी न कोंडू देता त्यांना एक सहा महिन्याचा वेळ देण्यात यावा की बाहेर ज्या ठिकाणी त्यांना पुनर्वसन देण्यात आले त्या ठिकाणी जाऊन वास्तव्यासाठी त्यांचं राहण्यासाठी सोयीसुविधा करण्यात यावं. परंतु पाण्याची पातळी वाढत चालल्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण मोठा या ठिकाणी दिसून येतो. जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ याची दखल घ्यावी अशी संपूर्ण गावकऱ्यांची, बारा गावच्या नागरिकांची या ठिकाणी एक त्यांची मनाची अवस्था दिसून आली आणि मोठा भीतीचा वातावरण या ठिकाणी. कोणाला जर दुर्दैवाने काय झाला तर ह्याचं जिम्मेदार शासन राहील असं संपूर्ण या ठिकाणी सांगतात. मोठी दुर्घटना होऊ शकते, जीवितहानी होऊ शकते. पाणी पातळी वाढत गेल्यानंतर लेंडी नदी हा फार मोठी नदी आहे, याच्यामध्ये पूर आल्यानंतर नुसतं साधं पूर आलं तर प्रत्येक जे नदीच्या काठावर राहणारे गाव आहे त्या गावामधून पूर जात होतो. नदीला पाणी आल्यानंतर पातळी वाढत होती, तर आता तर तोंड कोंडल्यानंतर पुरा गाव बुडण्याच्या शक्यतेवर दिसून आले. कॅमेरामॅन सोबत मी Isaac Patel, N C N news T V, Deglur.